उठ रे उठ रे बाळा, झाली बघ पहाट, धडे कराया पाट, तू शाळेत जाई नीट. रस्त्यानी जाताना नको करू रे खोडी, संस्काराची जाण बाळा मनी असू दे थोडी. उठ रे उठ रे बाळा, झाली बघ पहाट, धडे कराया पाट, तू शाळेत जाई नीट. पाटी पुस्तकाची नको करू रे चोरी, ज्ञानदीप हीच बाळा आयुष्याची शिदोरी. उठ रे उठ रे बाळा, झाली बघ पहाट, धडे कराया पाट, तू शाळेत जाई नीट. तुझ्या रे आजीने नाही शिकली शाळा, आजा पंजा शिकला नाही म्हणून झाला रे घोटाळा. उठ रे उठ रे बाळा, झाली बघ पहाट, धडे कराया पाट, तू शाळेत जाई नीट. तुझ्या रे आईचे झुरते रे काळीज, शिकून शाना होई बाळा सांगते रे तुझ. प्रेमा आजी तुम्हासाठी करीती खटपट, धडे कराया पाट, तू शाळेत जाई नीट. धडे कराया पाट, तू शाळेत जाई.